कोयना धरण परिसरात पावसाचा जोरदार दणका कोयना धरणात मोठ्या प्रमाणावर पाण्याची आवक धरणातील पाणी साठ्यात वाढ धरणात तब्बल अकरा हजार नऊशे त्रेचाळीस क्युसेक्स पाण्याची आवक महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी असणाऱ्या कोयना धरण परिसरात सध्या दमदार पावसाने हजेरी लावली असून गेल्या काही दिवसात पडलेल्या पावसाने कोयना धरण पाणीसाठ्यात चांगलीच वाढ झाली आहे दमदार पावसाच्या हजेरीमुळे कोयना परिसरातील ओझर्डे नवजात धबधब्यासह इतर धबधबेही ओसंडून वाहू लागले आहेत हिरवा निसर्ग आणि दमदार पाऊस यामध्ये कोसळणारे धबधबे पाहण्यासाठी कोयना परिसरात पर्यटकांची गर्दी वाढू लागली आहे गेल्या चोवीस तासात कोयना परिसरात बा मिलीमीटर नवजा परिसरात सत्त्याण्णव मिलीमीटर तर महाबळेश्वर परिसरात एकशे पंचावन्न मिलीमीटर पाऊस झाला आहे सध्या धरणात अकरा हजार नऊशे त्रेचाळीस क्युसेक पाण्याची आवक होत आहे धरणात सध्या वीस पॉईंट चार टी एम सी पाणी साठा झाला आहे पाऊस सुरू झाल्यापासून कोयना परिसरात आज अखेर आठशे त्रेचाळीस मिलीमीटर नवजा परिसरात एक हजार बहात्तर मिलीमीटर तर महाबळेश्वर परिसरात आठशे त्रेसष्ट मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे कोयना परिसरातील प्रसिद्ध ओझरडे धबधबा पूर्ण क्षमतेने ओसंडून कोसळत आहे याबरोबरच परिसरातील इतर धबधबेही ओसंडून वाहू लागले असल्यामुळे हिरवागार निसर्ग आणि ओसंडून वाहणारे धबधबे पाहण्यासाठी कोयना परिसरात पर्यटकांची गर्दी वाढली आहे एसपी पी साठी सुनील परीट कराड